नमस्कार. दिवाळीचे दिवे, फराळ, उत्साह, अम, ह्या सगळ्या धामधुमीनंतर आता येतो एक महत्वाचा दिवस, बलिप्रतिपदा.
हो, ज्याला आपण पाडवा असंही म्हणतो.
अगदी. हा फक्त दिवाळीचा शेवटचा दिवस नाहीये खरं तर. याच्या मागे खूप मोठा अर्थ आहे, इतिहास आहे.
खरंय. म्हणजे हा दिवस आहे श्रद्धेचा, सन्मानाचा आणि आपल्या नात्यांना परत एकदा उजाळा देण्याचा. आपल्या संस्कृतीत ह्याचं एक खास स्थान आहे, नाही का?
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण या दिवसाच्या जरा मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं Balipratipada legend, devotion and relationships यावरचं जे अभ्यासपूर्ण लेखन आहे, त्यातले काही महत्वाचे मुद्दे आहेत.
अच्छा.
तर त्यांच्या आधारावर आपण बलिप्रतिपदेचा अर्थ, त्यामागची कथा आणि आजच्या काळातही तिचं काय महत्त्व आहे हे जरा समजून घेऊया.
हो हो नक्कीच. म्हणजे आपण ह्या दिवसाचे वेगवेगळे पैलू बघूया. पौराणिक कथा काय आहे, सामाजिक महत्त्व काय, कुटुंबात नवरा बायकोच्या नात्यात काय स्थान आहे आणि हो, आर्थिकदृष्ट्याही काही संदर्भ आहेत का?
अगदी.
हे सगळं बघूया. विद्यानंद याकडे कसं बघतात तेही समजून घेऊ.
चला तर मग सुरुवात करूया त्या कथेपासूनच, जिच्यामुळे ह्या दिवसाला हे नाव मिळाले. राजा बळीची कथा. कोण होता हा राजा बळी? काय आहे नेमकं?
हं, तर राजा बळी हा पुराणांमध्ये उल्लेख असलेला एक असुर राजा होता. पण बघा, तो इतर असुर राजांसारखा नव्हता.
अच्छा, कसा वेगळा होता?
तो महापराक्रमी तर होताच, पण त्याची खरी ओळख होती ती त्याचा दानशूरपणा, त्याची सत्यनिष्ठा. म्हणजे शब्दाला जागणारा होता तो आणि भगवंतावर त्याची खूप भक्ती होती. असं म्हणतात की त्याच्या राज्यात प्रजा खूप सुखी होती.
अरे वा, म्हणजे असुर असूनही इतके चांगले गुण, हेच खूप इंटरेस्टिंग आहे. मग विष्णूच्या वामन अवताराचा ह्या कथेशी काय संबंध येतो?
हो, इथेच कथेला एक महत्वाचं वळण मिळतं. झालं असं की बळीराजाने खूप यज्ञ केले, पुण्य मिळवलं आणि आपल्या सामर्थ्याने त्रैलोक्यावर आपलं राज्य स्थापन करायचा प्रयत्न सुरू केला. त्याचा प्रभाव इतका वाढला की देव पण चिंतेत पडले.
साहजिक आहे.
मग देवांनी भगवान विष्णूंना विनंती केली आणि तेव्हा विष्णूंनी एका लहान बटू ब्राह्मणाचं रूप घेतलं, म्हणजे वामन अवतार, आणि ते बळीराजाकडे दान मागायला गेले.
आणि त्यांनी मागितली फक्त तीन पावलं जमीन, जी वरकरणी अगदीच क्षुल्लक मागणी वाटली असेल बळीला, नाही का?
अगदी. बळीराजा तर दानशूर होताच, त्याने लगेच होकार दिला. पण मग काय झालं, वामनाने आपलं रूप एकदम विराट केलं, प्रचंड मोठं.
बापरे!
एका पावलात पूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात आकाश आणि स्वर्गलोक. आता तिसरं पाऊल ठेवायला जागाच शिल्लक नव्हती.
इथे आली बळीराजाची खरी कसोटी. वचन दिलं होतं, पण जागाच नाही. आता काय करणार?
आणि बळीराजा त्या कसोटीला शंभर टक्के उतरला.
त्याने पाहिलं की वचन पूर्ण करायला जागा नाहीये, पण तो मागे हटला नाही. त्याने आपलं मस्तक पुढे केलं, अगदी नम्रपणे, आणि वामनाला म्हणाला की तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा.
स्वतःच्या डोक्यावर?
हो. त्याची ही सत्यनिष्ठा, वचनाला जागणं आणि अहंकाराचा पूर्ण अभाव हे समर्पण पाहून भगवान विष्णू खूप प्रसन्न झाले.
म्हणजे त्याला शिक्षा नाही दिली, उलट प्रसन्न झाले.
नाही नाही, खरं तर हा त्याचा नैतिक विजय होता. विष्णूंनी त्याला पाताळ लोकाचं राज्य दिलं आणि एक वरदानही दिलं.
काय वरदान?
वरदान असं होतं की वर्षातला एक दिवस, म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदेचा हा दिवस, लोक तुझी आठवण म्हणून तुझी पूजा करतील आणि ह्या दिवशी तू प्रतिकात्मक रूपाने पृथ्वीवर येऊ शकशील, आपल्या प्रजेला भेटू शकेल.
अच्छा.
तोच हा दिवस ज्याला आपण बलिप्रतिपदा म्हणतो. म्हणजे हा बळीच्या पराभवाचा दिवस नाहीये, तर त्याच्या सत्यनिष्ठेचा आणि दातृत्वाचा सन्मान करण्याचा दिवस आहे.
वा, ही कथा म्हणजे खरंच खूप खोल आहे. फक्त एक पौराणिक घटना नाहीये ही. यात मूल्यांचा संघर्ष आहे आणि त्याचा विजय दिसतोय. विद्यानंद या कथेच्या सामाजिक आणि सांस्कृतिक परिणामांबद्दल काय सांगतात?
विद्यानंद यांच्या विवेचनानुसार ह्या कथेचा खरा अर्थ फक्त सत्य किंवा दानापुरता मर्यादित नाही. त्याही पुढे जाऊन ह्यात सहिष्णुता आहे आणि गुणांना दिलेला मान आहे. बघा, एक महत्वाचा मुद्दा आहे ते बळी हा असुर होता.
हो, बरोबर.
देव आणि असुर यांच्यातला संघर्ष तर आपण नेहमी ऐकतो, पण अशा पार्श्वभूमीवर एका असुर राजाला त्याच्या चांगल्या गुणांमुळे पूजनीय मानणं हा आपल्या भारतीय संस्कृतीतल्या सर्वसमावेशकतेचा आणि सहिष्णुतेचा खूप मोठा पुरावा आहे.
हम्म, म्हणजे व्यक्ती कुठल्या गटाची आहे, देव की असुर, यापेक्षा तिच्यातले गुण महत्वाचे मानले गेलेत. खरे, हा विचार खूप महत्वाचा आहे.
अगदी. विद्यानंद हेच सांगतात की ही कथा आपल्याला शिकवते की महत्त्व जन्माला किंवा कुळाला नाही, तर कर्माला आणि मूल्यांना आहे. समाजाने ह्यातून काय घेतलं तर एक प्रकारचा समतोल साधण्याची दृष्टी, एकमेकांबद्दल आदर आणि अहंकार बाजूला ठेवून गुणांचा सन्मान करण्याची वृत्ती.
हम्म.
त्यामुळे बलिप्रतिपदा हा फक्त एक धार्मिक विधी उरला नाही, तर तो मानवी मूल्यांची, विशेषतः सत्य, दान आणि सहिष्णुतेची आठवण करून देणारा दिवस बनला आहे. म्हणजे सत्ता येते जाते, पण चांगले गुण टिकून राहतात, हा संदेश आहे यात.
खरं. आणि याच दिवसाला आपण दिवाळी पाडवा असंही म्हणतो. त्याचा नवरा बायकोच्या नात्याशी पण एक खास संबंध जोडलेला दिसतो. त्याबद्दल काय?
हो, महाराष्ट्रात आणि इतरही काही भागात ह्या दिवसाला पाडवा म्हणून खूप महत्त्व आहे, विशेषतः लग्न झालेल्या जोडप्यांसाठी.
काय पद्धत असते?
तर ह्या दिवशी पत्नी पतीला ओवाळते, त्याच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. हा एक प्रकारे पतीबद्दल प्रेम, आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा विधी आहे.
आणि पती पण पत्नीला काहीतरी भेटवस्तू देतो, बरोबर?
ही फक्त देवाणघेवाण आहे की अजून काही अर्थ आहे ह्यामागे?
नाही नाही, ही फक्त भेटवस्तू देण्या घेण्याची गोष्ट नाहीये. पतीकडून पत्नीला जी भेट दिली जाते ना, ती खरं तर तिचा सन्मान असतो. तिच्या अस्तित्वाची, नात्यातल्या तिच्या योगदानाची ती एक प्रकारे दखल असते, कौतुक असतं.
अच्छा.
हे नवरा बायकोमधलं प्रेम, आदर आणि त्यांच्या नात्यातला समतोल दाखवणारं एक छान प्रतीक आहे. ह्या निमित्ताने नात्याला एक नवा उजाळा मिळतो असं म्हणायला हरकत नाही. हे पण कुठेतरी त्या बलिराजाने दाखवलेल्या समर्पणाशी आणि नात्यांच्या मूल्यांशी जोडलेलं आहे. म्हणजे कौटुंबिक पातळीवर सुद्धा हा मूल्यांचा आणि नात्यांचा उत्सव आहे. आता थोडं आर्थिक आणि शेतीच्या संदर्भात बोलूया. या दिवसाचं ह्या क्षेत्रांमध्ये काय महत्त्व आहे?
हो, नक्कीच. बलिप्रतिपदेचा संबंध फक्त पौराणिक किंवा कौटुंबिक नाहीये, तर तो आपल्या आर्थिक आणि कृषी जीवनाशी पण जोडलेला आहे.
कसं काय?
विशेषतः व्यापारी लोकांसाठी हा दिवस खूप महत्वाचा असतो. विक्रम संवत नावाची जी आपली हिंदू कालगणना आहे, त्यानुसार हा नवीन वर्षाचा पहिला दिवस असतो.
ओहो, म्हणजे नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात.
अगदी बरोबर. बरेच व्यापारी ह्या दिवशी आपल्या हिशोबाच्या नवीन वह्या सुरू करतात. त्यांची पूजा करतात, त्याला चोपडी पूजन किंवा वही पूजन असं म्हणतात.
हम्म हम्म.
म्हणजे नवीन वर्षाची, नवीन कामाची, नवीन हिशोबाची सुरुवात करायला हा शुभ मुहूर्त मानला जातो. मागच्या वर्षाचं काय झालं ते बघून नव्या वर्षासाठी संकल्प करण्याचा एक भाव असतो ह्यात.
आणि शेतकरी वर्गासाठी, त्यांच्यासाठी काय महत्त्व आहे या दिवसाचा?
शेतकऱ्यांसाठी पण हा काळ महत्वाचा असतो. साधारणपणे ह्या वेळेला खरीप पिकांची कापणी झालेली असते किंवा शेवटच्या टप्प्यात असते आणि रब्बी पिकांच्या पेरणीची तयारी सुरू होते.
हो.
त्यामुळे हा दिवस एक प्रकारे निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि पुढच्या हंगामात चांगलं पीक यावं, घरात समृद्धी यावी ह्यासाठी प्रार्थना करण्याचाही असतो. म्हणजे नवीन सुरुवात आणि समृद्धीची अपेक्षा ह्यातून व्यक्त होते.
तर अ, आपण आत्तापर्यंत राजाबळीची कथा पाहिली, त्यातून मिळणारा सहिष्णुतेचा आणि सद्गुणांचा संदेश बघितला, नवरा बायकोच्या नात्यातला गोडवा समजून घेतला आणि आर्थिक वर्षाची सुरुवात हा पैलूही पाहिला. ह्या सगळ्यांचा जर एकत्रित विचार केला तर विद्यानंद यांच्या अभ्यासानुसार बलिप्रतिपदेचा नेमका गाभा काय आहे? काय शिकवण घ्यायची आपण यातून?
विद्यानंद ह्यांच्या मांडणीनुसार ह्या दिवसाचं महत्त्व फक्त एका दिवसाच्या पूजेपुरतं किंवा कथेपुरतं मर्यादित नाहीये. ह्याचा संदेश खूप मोठा आहे आणि तो काळाच्या पलीकडचा आहे. हे आपल्याला सतत आठवण करून देतं की सत्ता असो, पद असो किंवा आपली बाहेरची ओळख असो, ह्या गोष्टी कशा क्षणभंगूर आहेत.
खरंय, जे टिकतं ते म्हणजे माणसाचे चांगले गुण, त्याची सत्यनिष्ठा, त्याची दानत, त्याची करुणा, त्याची बांधिलकी. त्यांच्या लिखाणात एक वाक्य आहे बघा, की सत्ता बदलते, साम्राज्य येतात आणि जातात, पण सद्गुण, दया आणि धर्मनिष्ठा यांचं मूल्य कधीच कमी होत नाही, ते शाश्वत असतं.
वा, खूप महत्वाचं वाक्य आहे. म्हणजे हा दिवस फक्त भूतकाळातल्या एका घटनेचं स्मरण नाही, तर भविष्यासाठी एक प्रकारे दिशा देणारा दिवस आहे. नवीन वर्षाची सुरुवात करताना अहंकार बाजूला ठेवून चांगल्या गुणांना धरून चालायला हवा, हा संदेश मिळतोय ह्यातून. अगदी तसंच. बळीराजाची कथा आपल्याला हेच सांगते की अहंकार किंवा लोभ माणसाला तात्पुरतं यश देऊ शकेल कदाचित, पण खरा मान आणि कायमची आठवण ही दान, भक्ती, प्रामाणिकपणा आणि वचनाला जागणं ह्या गुणांनीच मिळते. हा दिवस आपल्याला स्वतःकडे बघायला, आत्मपरीक्षण करायला पण एक संधी देतो.
खरंच, आजच्या आपल्या ह्या चर्चेतून बळीप्रतिपदेचे किती वेगवेगळे अर्थ आपल्या समोर आले. राजा बळीची ती कमालीची सत्यनिष्ठा आणि दानशूरता, त्यावर झालेली देवाची कृपा, असुर असूनही त्याच्या गुणांचा झालेला सन्मान.
हो.
मग नवरा बायकोच्या नात्यातला तो आदर आणि स्नेह, नवीन आर्थिक वर्षाचा शुभारंभ आणि ह्या सगळ्यातून मिळणारा तो शाश्वत मूल्यांचा संदेश.
निश्चितच. हा दिवस म्हणजे खरं तर सदाचार, कृतज्ञता आणि आपल्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या नात्यांना नव्याने महत्त्व देण्याचा एक उत्सव आहे. बळीराजाची कथा आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण करून देते की दान, भक्ती आणि प्रामाणिकपणा हे गुण कोणत्याही काळात, कोणत्याही परिस्थितीत माणसाला मोठेपणा देतात. हे गुणच माणसाच्या खरा मोठेपणाची कसोटी आहेत, नाही का?
अगदी. आणि हा विचार किती महत्वाचा आहे की दान, भक्ती आणि प्रामाणिकतेतच खरा आनंद आणि समाधान आहे.
आणि ह्याच विचाराला जर आपण पुढे नेलं तर एक प्रश्न मनात येतो, ज्यावर कदाचित आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. ह्या बलिप्रतिपदेच्या निमित्ताने आपण आपल्या स्वतःच्या आतला चांगुलपणा, जे चांगले गुण आहेत आपल्यात, त्याचा प्रकाश अजून कसा वाढवू शकतो आपल्या वैयक्तिक आयुष्यात आणि समाजातही?
हम्म.
खऱ्या अर्थाने चांगल्या प्रवृत्तींच्या राज्याला, म्हणजे चांगल्या विचारांना आणि कृतींना आपण अजून जास्त जागा कशी निर्माण करून देऊ शकतो, ह्यावर विचार करायला काय हरकत आहे?